मंडळी, हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो, व्हिडिओला पूर्ण बघा, आवडलं ना लाईक करा चॅनल आणि सबस्क्राईब नक्की करा. एखाद्या अरबीनं मला काही विचारलं अरबीमध्ये, तर जर मला अरबी जर त्याची भाषा समजली सगळी व्यवस्थित, तर मी त्याला आईवा आईवा म्हणेन. आणि जर त्याला मला नाही समजत तर मी त्याला असं म्हणेल की अरबा बाना सोया सोया मालूम अरबिक. सोया सोया म्हणजे थोडी थोडी अरबिक मला माहिती आहे असं मी त्याला बोलेल. आणि बाकी इकडे काय असतं, एकूण एकाला समजा भेटलो ना आपण कसं नमस्कार करतो ना, तसं मग यांना बघितला बघितला किंवा आला आला ना तर म्हणजे अस्सलाम वालेकुम म्हणावं लागतं यांना. म्हणजे ते भाषा आहे यांची, म्हणजे ती एक भाषा आहे. ते म्हणतात म्हणजे ईश्वर तुम्हाला सुखी ठेवण, म्हणजे अस्सलाम वालेकुमचा मतलब असा असतो. मग आपल्याला पण रिप्लायमध्ये म्हणायचं असतं की वालेकुम सलाम अरबाब. मग विचारतात की फालक म्हणजे काय करतोय, तर मग आम्ही म्हणतो हा अल्हम्दुलिल्लाह जैन अरबाब. आणि मस्किन म्हणजे गरीब. आणि सॉरीला म्हणतात, जर पण म्हणतात लोक, मालिश म्हणलं ना म्हणजे म्हणजे सॉरी सॉरी असतो. मुश्किल नाही आहे, माफी मुश्किल. खाली वल्ली म्हणजे खाली वल्ली म्हणजे गेलं उडत. मुश्किल नाही म्हणजे तर हा म्हणजे काही प्रॉब्लेम नाही आहे, होईल काम. आणि माफी सुगल म्हणजे सुगल म्हणजे कामाला सुगल म्हणतात. कोणी काय विचारलं मला तर मी असं म्हणेन त्याला की अरबाब अना सुगल अना सुगल अना दाखल दाखल म्हणजे आतमध्ये काम आहे असं. म्हणजे छोटे छोटे जे अरबिक असते ना तेवढे शब्द मला येतात, भरपूर येतात, अशी काही नाही आहे. आमचा सुपरवायझर पण अरबिक आहे, तो इजिप्शियनचा आहे, तर त्याच्यासोबत आम्ही अरबी बऱ्यापैकी बोलतो. हे बघा, हे गाव आहे बघा दुबईचं, म्हणजे फुजिराचं एक गाव आहे. ऊन इकडे भरपूर आहे आणि याच्यावर आम्ही थोडं पुढे गेलो ना इकडे ह्या रोड पकडून तर समोर ओमान आहे, ओमान. ह्या गावामध्ये आमचं काम चालू आहे. आणि इकडे बघा असे नळ असतात पाण्यासाठी, म्हणजे कुठे पण तुम्ही जर हे लोकल लोक असतात ना, अरबी लोक, यांच्या घराच्या बाहेर असे कूलर असतात, एकदम थंड पाणी असतंय, असं कूलर असतो. कुठं कुठं ना असं फ्रीज वगैरे ठेवलं असतं, त्याच्यामध्ये ना जेवण वगैरे असतं ना यांचं, म्हणजे उरलेलं म्हणजे अन्नाचा नाश होऊ नये, म्हणजे जेवण वगैरे असलं ना हे लोक काय करतात त्या फ्रीजमध्ये ठेवणार. म्हणजे ज्याला कोणाला गरज असली, ज्याला कोणाला भूक लागली, फ्रीज खोला आणि जेवण वगैरे करा. आणि काही लोक कपडे वगैरे ठेवतात, कपडे वगैरे तर आम्ही घेत नाही आणि जेवण वगैरे तर मी काही घेतच नाही आहे, कारण की मी फ्रीजमध्ये ठेवलेलं वगैरे खात नाही आहे. आणि हे असं पाणी असतं बघा, हे पाणी आणि एकदम थंड पाणी असतं, एकदम थंड. तर हे पाणी घेण्यासाठी आलो आहे मी, काम जवळच चालू आहे आमचं. आणि आजूबाजूला बघून बघा असं वाटतं ना नसेल तुम्हाला की हा युएईचा व्हिडिओ आहे ना, हे बघा युएईचा व्हिडिओ आहे. एकदम छोटंसं गाव आहे दुबईचं गाव. दुबईला असं भेटणार नाही तुम्हाला बघण्यासाठी. हे असं ना रासल खेमा, फुजिरा, अलेन वगैरे ना या साईडला असं जास्त असं वातावरण आहे बघा. ऊन खूप आहे, गरमी पण खूप आहे इकडे. हॉटेल वगैरे आहेत छोट्या छोट्या, काही लोकांनी हॉटेल वगैरे खोलून बसलेले आहेत. इकडे काय ना जास्त लेबर वगैरे काही राहत नाही. इकडे सगळे हे लोक लोकल लोक आहेत ना, ज्यांना अरबी म्हणलं जातं, अरबी लोक जास्त आहेत इकडे. आणि मी ज्या याच्यावरती फिरतोय ना, म्हणजे पाणी वगैरे काही घेण्यासाठी कोणी कोणाला म्हणजे थांबवत नाही, रोकत नाही आहे, ID वगैरे काही मागत नाही आहे, कारण की इकडं चांगले लोक आहेत ते. आपल्याला असं वाटतं की बाहेरच्या देशामध्ये हे लोक आपल्याला आपला तिरस्कार करतात हेच वगैरे, असं काही नाही आहे. हे लोक खूप प्रेम करतात आपल्यावरती. आणि आता ऊन वगैरे चालू आहे ना, आता गरमी पण आहे, तर गरमीमध्ये हे लोक काय करतात ना, बाहेर असं थंड वगैरे बनवून ठेवतात किंवा चाय वगैरे जेवण वगैरे असं ठेवत असतात. म्हणजे खास करून लेबरसाठी किंवा ज्यांना कोणाला गरज असली त्यांच्यासाठी. बघ वाटत नाही ना दुबईचा व्हिडिओ आहे, पण हा व्हिडिओ आहे दुबईचाच, युनायटेड स्टेट अरब इमारात. मिटी चालू आहे. ते लोक राहतात ना, ते केरलावाले लोक असतात इकडं, ते ना सगळे दुकानं वगैरे सगळे बनवून ठेवलेले आहेत. म्हणजे त्यांना माहिती आहे की कुठं मार्केट येईल कुठं काय. म्हणजे इकडं तुम्ही कुठं पण जरी गेले ना, छोट्याशा छोट्या गावामध्ये पण तुम्हाला इकडं केरलावाला माणूस मिळेल, एखादं दुकान वगैरे खोलून बसलेला असेल तो. बाकी हे असं आहे बघा वातावरण, गरमी सध्या चालू आहे. आज जरा बरं होतं वातावरण, 4-5 दिवसानं तर एवढं भयानक वातावरण होतं ना, एवढं भयानक, खूप डेंजर वातावरण होतं, कारण की गरमी खूप असते. तर गरमी, सायकल वगैरे घेऊन चाललात लोक. आणि इकडं अशा गावामध्ये जर काम केलं ना तुम्ही, लवकर अरबी शिकायला मिळते आपल्याला, म्हणजे लवकर शिकू शकतो आपण इकडं अरबी. कारण की अशा खेड्याचे लोक असतात ना हे अरबिक लोक, यांना जास्त इंग्लिश येत नाही आहे, हिंदी येत नाही आहे. काही लोकांना येते हिंदी, तर एवढा काही प्रॉब्लेम होत नाही आहे बोलण्यासाठी पण. आणि यांना म्हणजे यांना इंग्लिश पण एवढी काही येत नाही आहे जेवढी आपल्याला येते, पण म्हणजे ते काय बोलतात ना अरबीमध्ये मला समजतं ते, आणि मी त्यांना काय बोलणार आहे ते त्यांना पण समजतं. तर गाडी ठेवली मी तिकडे, चला पायी पायीच जातो, पाणी वगैरे घेऊन येतो. तर हे बघा, हे गावाचं होतं असं व्हिडिओ. हे गाव मला वाटतं तुम्ही भरपूर व्हिडिओ बघितले असेल युएईचे, परंतु सगळे बिल्डिंग वगैरेच तुम्हाला दिसत असेल. तुम्हाला असंच वाटत असेल की सगळे इकडे दुबईला म्हणजे सगळ्या बिल्डिंगच आहेत, सगळ्या बुर्ज खलिफासारख्या बिल्डिंगच आहेत, परंतु असं नाही आहे, इकडे खेडेगाव पण आहे. तर भावांनो, आली माझी साईट, साईटमध्ये मी नाही दाखवू शकत तुम्हाला. तर जर तुम्हाला हे गाव जर आवडलं असेल, छोटंसं गाव, जर तुम्हाला छोटंसं गाव हे आवडलं असेल माझ्या व्हिडिओमधनं, तर भावांनो व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय.